उन्हाळ्यामध्ये आम्ही गावी गेलेलो होतो आणि कांदे साठवण्याकरिता या पद्धतीने जाळीचे कप्पे केलेले होते. ही जाळीचे कप्पे कसे केले तर त्याकरिता या पद्धतीने या जाळी आणली आणि ही जी जाळी आहे ती जाळी अत्यंत काळजीपूर्वक उलगडली, कारण ही जी जाळी आहे या जाळीला खूप प्रेशर लावून ती पॅक केलेली असती आणि त्यामुळे ही जाळी उलगडताना खूप काळजीपूर्वक उलगडायची, अन्यथा ती जर जास्त प्रेशर असेल तर ती या पद्धतीने आपल्या शरीरावरती सुद्धा येऊ शकते. त्यानंतर जाळी गंजू नये, दीर्घकाळ टिकावी याकरिता जो रेड ऑक्साईड आहे त्याचा त्याला रंग देण्यात आलेला होता. या पद्धतीने जाळी पसरून घेतली आम्ही आणि ती जाळीची जी कटिंग आहे ती साडेबारा फुटावरती या जाळीचं कटिंग केलेलं होतं आणि यामध्ये टेप लावून जो खडू आहे त्या खडूच्या साहाय्याने आम्ही मार्किंग करून घेतलं आणि मार्किंग केल्यानंतर जे मार्किंग केलेलं होतं त्या मार्किंगवरती पक्कडच्या साहाय्याने ती जाळी तोडून घेतलेली होती. सुरुवातीला पक्कड ही चांगली नव्हती, त्यामुळे ती जाळी कट होत नव्हती. मात्र जेव्हा चांगल्या पद्धतीची जी क पक्कड आणली तर त्यामध्ये जाळीचं कटिंग झालं. कटिंग झाल्यानंतर जाळीच्या मध्यभागी पाईप उभा करायचा होता, कारण व्हेंटिलेशन गेलं पाहिजे किंवा आतली जी गरम हवा आहे ती बाहेर पडली पाहिजे कांद्यामधून. त्याकरिता व्हेंटिलेशनकरिता असा एक साधा जो पाईप आहे तो साधा पाईप आणला आणि त्या पाईपला अर्धा फुटावरती होल पाडून घेतले. होल जे आहे ते झिगझॅग पद्धतीने पाडले.
फिरव बरं,
घाईत असल्यामुळं <clears throat> आम्ही या पद्धतीने होल पाडून घेतले.
फिरव.
आपल्याला वाटलं तर आपण जास्त सुद्धा होल याला आपण पाडू शकतो, जेणेकरून आणखी व्हेंटिलेशन जे आहे ते वाढू शकतं.
नाही, हाय तसंच राहू दे, काही नाही.
त्यानंतर बाइंडिंग वायरच्या साहाय्याने जाळी जी आहे ती अशी बांधून घेतली.
जस्ट बस.
दोन्ही जे एंड आहे ते टोक एकत्र केले आणि या पद्धतीने जवळपास चार ते पाच ठिकाणी जेवढे जास्त होईल त्या ठिकाणी ती बांधून घेतली. त्यानंतर खाली बेसमेंटमधून हवा खेळती राहावी, व्हेंटिलेशन राहावं त्याकरिता घरगुतीच ज्या काही विटा होत्या त्या खाली विटा रचल्या. याऐवजी इतर देखील पर्याय होते खाली जाळी टाकणे, परंतु घाईत हे आम्हाला हे सर्व करायचं होतं तर त्याकरिता आम्ही खाली विटा ठेवल्या आणि विटांवरती विटांच्या मध्यभागी थोडा गॅप ठेवला. त्या गॅपमधून हवा आतमध्ये जाईल आणि हवा आतमध्ये गेल्यानंतर मध्यभागी आपण जो पाईप उभा करणार आहे त्या पाईपमधून ती गरम हवा, कारण गरम हवा हॉट एअर जे आहे ती अपवर्ड डायरेक्शनला मूव्ह होत असते, वरती जात असते ऑटोमॅटिकली आणि त्यामुळं खाली व्हेंटिलेशन राहावं याकरिता थोडंसं विटांमध्ये गॅप ठेवला, जेणेकरून हवा ही खेळती राहील आणि कांदे जे आहे एखादा कांदा जरी खराब झाला तो जागच्या जागीच त्या ठिकाणी खराब झाला पाहिजे, इतर कांद्यांना तो खराब करणार नाही. जाळीच्या मध्यभागी असा पाईप ठेवला, पाईप पडू नये त्याकरिता सुरुवातीला त्याला अशा पद्धतीने आधार दिला. आधार दिल्यानंतर आता जी काही कांदे आहे ते जरी गरम झाले, गरम हवा त्यामधून गेली तर खराब होणार नाही. जो काही एखादा कांदा खराब झाला तो जागच्या जागी खराब होईल. तर कांदे जा जाळीत ओतण्यासाठी उभे राहण्यासाठी देखील खाली व्यवस्था केलेली होती आणि याकरिता जो काही खर्च झालेला आहे तो देखील खर्च आता आपण पुढे बघणार आहोत. तर अत्यंत कमी वेळेमध्ये हा कमी खर्चात ही कांदे साठवण्याची जाळी आपण केलेली होती. साडेबारा फूट लांब, पाच फूट उंच जाळी, त्यापासून तयार होणारा एक राऊंडचा डायमीटर चार फूट, यामध्ये जवळपास पंधरा ते वीस गोणी कांदे बसतात. आणि त्यानंतर याचा जो खर्च आहे तर कांदे साठवण्यासाठी एका राऊंडचा आलेला खर्च हा जाळीचा एक हजार रुपये होता, पाईपचा खर्च एकशे दोन रुपये होता. असा जवळपास आम्हाला अकराशे दोन रुपये हा एवढा खर्च आला. तर अशा पद्धतीने साधं सोपं घरगुती आम्ही जाळी बनवलेली होती.